मित्रांनो, SMB Preparation आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे बघा, आता केंद्र प्रमुख भरतीचे जे काही पेपर आहेत बघा, ते सुद्धा या ठिकाणी लवकरच होणार आहेत. त्यासाठी मित्रांनो, आपण एक What's up ग्रुप तयार केलेला आहे बघा. केंद्र प्रमुख भरतीसाठी एक सेपरेट What's up ग्रुप तयार केलेला आहे पहा. त्या What's up ग्रुपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पहा. डिस्क्रिप्शन बॉक्स कसा ओपन करायचा, जे काही व्हिडिओचं टायटल किंवा जे काही नाव आहे त्यावर क्लिक केल्यानंतर आपला डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल आणि त्या ठिकाणी ढळढळीत म्हणजे ठळक शब्दामध्ये लिहिलेलं आहे पहा की केंद्र प्रमुख भरतीसाठी स्पेशल What's up ग्रुप, त्याची लिंक खाली निळ्या अक्षरामध्ये बघा, त्यावर क्लिक करून तुम्ही तो ग्रुप नक्की जॉईन करा. त्या ठिकाणी आपण या व्हिडिओचे PDF तसेच हॉल तिकीट संदर्भामध्ये अपडेट आणि महत्त्वाचे जे काही प्रश्न किंवा टेस्ट आहेत बघा त्या ठिकाणी टाकत असतो, ते तुम्ही नक्की जॉईन करा. चला आपण पहिल्या प्रश्नाकडे वळूयात. युनिसेफ ही संस्था कोणत्या नावाने सुद्धा ओळखण्यात येते? युनिसेफ ही संस्था कोणत्या नावाने सुद्धा ओळखण्यात येते? त्याचे योग्य उत्तर मित्रांनो संयुक्त राष्ट्र बालनिधी, ऑप्शन क्रमांक अ, संयुक्त राष्ट्र बालनिधी या नावाने सुद्धा मित्रांनो ती ओळखण्यात येते पहा. प्रश्न क्रमांक 2 आहे मित्रांनो, युनिसेफ या संस्थेचे प्रमुख ध्येय म्हणजे काय? युनिसेफ या संस्थेचे प्रमुख ध्येय म्हणजे काय? तर जगभरामधील लहान गरजू मुलांना अन्न आणि आरोग्य सेवा पुरवणे हेच काय पहा योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, युनिसेफ या संस्थेची स्थापना कधी झालेली आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे बघा. युनिसेफ या संस्थेची स्थापना कोणत्या साली झाली? तर 11 डिसेंबर 1946, ऑप्शन क्रमांक अ, 11 डिसेंबर 1946ला युनिसेफ या संस्थेची स्थापना झालेली पहा. युनिसेफचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? युनिसेफचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर न्यूयॉर्क. मित्रांनो लक्षात ठेवा, अमेरिकेमधील न्यूयॉर्क या ठिकाणी आपल्याला युनिसेफचं मुख्यालय पाहायला मिळतं. खालीलपैकी या कारणांसाठी युनिसेफची स्थापना करण्यात आली. युनिसेफची स्थापना कशासाठी करण्यात आली होती? तर दुसऱ्या महायुद्धाच्या धर्तीवर मुलांसाठी आपत्कालीन अन्न आणि आरोग्य सेवा प्रदान करणे यासाठी मित्रांनो ही स्थापन केली होती पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो की यांना युनिसेफ संस्थाचे संस्थापक म्हणून ओळखलं जातं, तर कोण आहेत पाहते? तर ऑप्शन क्रमांक ब, डॉक्टर लुडविक राजमॅच. लक्षात ठेवा, राजमॅन हे याचे काय आहेत पहा संस्थापक म्हणून ओळखलं जातं. युनिसेफचे पहिले अध्यक्ष म्हणून कुणी काम पाहिलं आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क, डॉक्टर लुडविक राजचॅमन यांनी हे काम पाहिलेले पहा. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, युनिसेफ या संस्थाचे काय प्रश्न आहे बघा, युनिसेफ या संस्थेचे प्रमुख कार्य म्हणजे, तर युनिसेफ या संस्थेचं प्रमुख कार्य जर पाहिलं तर जगामधील प्रत्येक बालकास मूलभूत हक्क चांगला आहार, चांगलं शिक्षण आणि पुरेशी स्वायत्तता मिळवून देणे हे सुद्धा कार्य आहे पहा. गरीब आणि होतकरू बालकाचं जीवनमान उंचवण्यास मदत करणे हे सुद्धा कार्य आहे. आणि युद्धजन्य परिस्थिती जर निर्माण झाली किंवा नैसर्गिक आपत्ती किंवा साथीचे रोग आले या काळामध्ये आरोग्यदायी सेवा पुरवणे म्हणजे यापैकी सर्व याचं योग्य उत्तर पहा, यापैकी सर्व. आपल्या सर्वांना माहिती आहे आता केंद्र प्रमुख भरतीचे जे काही पेपर आहेत ते जवळ आले आहेत पहा. आपल्याला काम पण बघायचं, त्याचबरोबर अभ्यास पण करायचा आहे पहा. कॉम्पिटिशन चांगलं असणार आहे पहा, आपल्याला हलक्यामध्ये घ्यायचं नाही पहा. संधी या ठिकाणी भरपूर दिवसातून आपल्याला मिळालेली आहे आणि या संधीचा आपल्याला फायदा करून घ्यायचा असेल तर योग्य डायरेक्शनने अभ्यास होणं खूप गरजेचं आहे पहा. आपल्यासाठी मी PDF घेऊन आलेलो आहे पहा. या PDFमध्ये रिव्हिजनसाठी चांगले प्रश्न असणार आहेत. तुम्ही कोणत्याही फावल्या वेळामध्ये, सुट्टीमध्ये, मधल्या सुट्टीमध्ये किंवा कधी पण ह्या PDFला रिव्हिजन मारू शकता. फक्त 399 रुपयाला ह्या PDF असणार आहेत मित्रांनो. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी ह्या PDF मी लॉन्च केलेल्या आहेत पहा. या ठिकाणी तुम्हाला ह्या PDF नक्की मिळणार आहेत अभ्यासक्रमानुसार केंद्र प्रमुख भरतीसाठी पहा. बुद्धिमत्तेच्या काही टेस्टसुद्धा आपण बनवलेल्या आहेत पहा. 399 रुपयामध्ये मी सगळं तुम्हाला या ठिकाणी देणार आहे पहा. बघा हा जो काही नंबर दिसतोय 9325230840 किंवा हा जो काही QR code आहे यावर तुम्ही स्कॅन करून पैसे पाठवू शकता आणि याच नंबरला स्क्रीनशॉट पाठवा मित्रांनो. मी तुम्हाला एका मिनिटामध्ये लगेच या ठिकाणी सगळ्या PDF पाठवून देईल पहा. बरोबर व्हॉट्सअपला तुम्ही नक्की मला संपर्क साधा, स्क्रीनशॉट पाठवा पेमेंटचा. बघा 399 रुपयामध्ये आपल्याला हे सगळ्या PDF मी देऊन टाकणार आहे पहा. बघा तुम्हाला काय करायचं आहे, 9325230840 या नंबरला या ठिकाणी पेमेंट करायचं आहे आणि त्याच नंबरला या ठिकाणी स्क्रीनशॉट सेंड करायचा आहे किंवा या नंबर हा जो काही QR आहे याला सुद्धा तुम्ही स्कॅन करून पेमेंट करू शकता. लवकरात लवकर PDF घ्या मित्रांनो. 399 रुपये आपले कोणत्याही ठिकाणी खर्च होऊन जातात, परंतु या ठिकाणी जर आपण या ठिकाणी चांगल्या गोष्टीवर खर्च केला तर नक्कीच आपल्याला फायदा होणार आहे. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास बघा आपल्या सगळ्याला माहिती आहे फास्ट रिव्हिजनसाठी मित्रांनो ह्या सगळ्या आपण PDF बनवल्यात पहा. PDF एवढं इंटरेस्टिंग आहे, तुम्ही ह्या वारंवार वाचून सगळे प्रश्न पाठ करणार आहेत आणि पूर्णपणे तुमच्या डोक्यामध्ये फिक्स होणार आहेत पहा. त्यामुळे लवकरात लवकर घ्या. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी ह्या PDF आपण लॉन्च केलेल्या आहेत पहा. सिलेबसनुसार आपण सगळे प्रश्न यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत पहा. तुम्हाला 100% याचा फायदा होईल आणि चांगल्या प्रकारे तुमचा स्कोअर निघेल पहा. त्यामुळे लवकरात लवकर घ्या मित्रांनो, वेळ फार कमी पहा. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आपण या PDF launch केलेले आहेत पहा. लवकर घ्या. ज्याला खरोखर घ्यायचे असतील त्यांनी पेमेंट करा, लगेच फोनपेमध्ये जा, पेमेंट करा आणि स्क्रीनशॉट लगेच या नंबरला सेंड करून टाका. युनिसेफच्या वतीने गरजू व्यक्तीपर्यंत मदत पोहोचवण्यासाठी कशाचा आधार घेण्यात येतो? तर मित्रांनो संबंधित देशातील सरकार, संबंधित देशामधील स्वयंसेवी संस्था आणि संबंधित देशातील स्थानिक संस्था म्हणजे यापैकी सर्वांचा या ठिकाणी आधार घेण्यात येतो पहा. 1950च्या नंतर युनिसेफची अविकसित देशातील बालकांच्या समस्या निर्मूलनावर भर दिला आहे. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा, बालकांमधील कुपोषण, बालकांमधील निरक्षरता, बालकासंदर्भामध्ये विविध रोगराईचे उच्चाटन म्हणजे यापैकी सर्व. लक्षात ठेवा मित्रांनो, यापैकी सर्व याचं काय पहा योग्य उत्तर आहे पहा.
11 नंबरचा प्रश्न मित्रांनो, 1976मध्ये युनिसेफने अविकसित देशामधील माता आणि बालके यांच्या संदर्भामध्ये क्षेत्रातील मूलभूत सुविधा पुरवण्याची योजना तयार केल्या आहेत. तर कोणत्या योजना तयार केलेल्या आहेत मित्रांनो? तर आरोग्य आणि पोषक आहार, पर्यावरण संरक्षण आणि स्वच्छता, शिक्षण आणि समाज कल्याण. म्हणजे मित्रांनो यापैकी सर्व याचं काय पहा योग्य उत्तर होईल पहा, यापैकी सर्व. पुढचा प्रश्न मित्रांनो आपल्या स्क्रीनवर आहे, युनिसेफच्या कार्यावर देखरेख ठेवण्यासाठी आणि कार्यामध्ये मार्गदर्शन करण्यासाठी सदस्य कार्यकारी मंडळ अस्तित्वामध्ये आलं. तर मित्रांनो 36 सदस्य या ठिकाणी ऑप्शन क्रमांक डी आपलं योग्य उत्तर होईल. 36 सदस्यीय मंडळ या ठिकाणी अस्तित्वामध्ये आलं होतं, 36. समजलं? पुढचा प्रश्न मित्रांनो, युनिसेफचे दक्षिण आशियाई प्रादेशिक कार्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर काठमांडू मित्रांनो याचे योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ब काठमांडू या ठिकाणी. युनिसेफ ही जी काही संस्था आहे आपल्या विविध कार्याकरता निधी दात्यावर अवलंबून आहे. तर कोणत्या निधी दात्यावर अवलंबून आहे? तर स्वच्छेनुसार निधी या दात्यावर अवलंबून आहे. पहा, युनिसेफकडून एकूण प्राप्त निधीपैकी किती टक्के निधी विविध उपक्रमासाठी खर्च करण्यात येतो? तर 92% निधी मित्रांनो विविध उपक्रमासाठी या ठिकाणी खर्च करण्यात येतो. लक्षात ठेवा, 92% निधी. युनिसेफच्या वतीने 2015मध्ये किड पॉवर नावाचं एक डिव्हिजन तयार केलं होतं पहा, आणि या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे एका बालकाकडून दुसऱ्या बालकाची गरज पूर्ण करण्यासंदर्भामध्ये प्रेरणा देणे. हे जे काय पहा योग्य उत्तर आहे पहा. युनिसेफची इसवी सन टिंबटिंबापासून भारतामध्ये कार्याचा प्रारंभ केला, म्हणजे भारतामध्ये केव्हापासून हे युनिसेफ संस्था कार्य करण्यास चालू झाली? तर याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक ब 1949. लक्षात ठेवा, 1949 पासून. युनिसेफच्या भारतामधील कार्यालय आणि मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर युनिसेफचं भारतातील कार्यालय दिल्ली या ठिकाणी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक क. युनिसेफ यांच्यामार्फत भारतामध्ये आपल्या विविध योजना राबवते. तर मित्रांनो महिला आणि बाल विकास मंत्रालय भारत सरकार याचं काय पहा योग्य उत्तर होईल. युनिसेफच्या मदतीने भारतामध्ये इसवी सन टिंबटिंबमध्ये पोलिओमुक्त झाला. तर युनिसेफच्या मदतीने पोलिओमुक्त कधी झाला? तर 2014मध्ये मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल पहा, 2014मध्ये याचं योग्य उत्तर आहे. किती? 2014मध्ये. पुढचा प्रश्न मित्रांनो, युनिसेफ या संस्थेने बालकल्याण व आंतरराष्ट्रीय बंधुभाव वृद्धिंगत करण्यासाठी केलेल्या कार्याबद्दल या संस्थेत 1965मध्ये कोणत्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं? तर शांततेसाठीचा जो काही नोबेल पुरस्कार आहे हा याला मिळाला होता पहा. युनिसेफच्या वतीने भारतामध्ये हे कार्य राबवण्यात आलं आहे. तर कोणतं कार्य राबवण्यात आलेलं आहे मित्रांनो? तर युनिसेफच्या मदतीने 1975मध्ये एकात्मिक बाल विकास कार्यक्रमाची सुरुवात झाली, बरोबर आहे पहा. त्यानंतर 1986मध्ये डायरियामुळे होणारे मृत्यूचं प्रमाण कमी करण्यासाठी ओरल रिहायड्रेशन थेरपी औषध विकसित केलं, हे सुद्धा बरोबर आहे. आणि 1992मध्ये शिक्षणामध्ये त्याच्यानंतर शिक्षणामध्ये अध्ययनार्थीची किमान अध्ययन पातळी क्षमता वृद्धिगत करण्यासाठी DPEP हा कार्यक्रमसुद्धा चालू केला. म्हणजे यापैकी सर्व याचं योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, युनिसेफची प्राथमिक शिक्षणाच्या बाबतीत कोणतं योगदान दिलं आहे? तर प्राथमिक शिक्षणासंदर्भामध्ये कोणतं योगदान दिलेलं आहे? तर युनिसेफकडून 14,000 शाळांना क्वालिटी पॅकेज पुरवण्यात येतं पहा. किती? 14,000 शाळांना क्वालिटी पॅकेज पुरवण्यात आलं. मुलींच्या शिक्षणाचे महत्त्व पटवून देण्यासाठी आकाशवाणीवरून मीना या कार्यक्रमाची सुरुवात चालू केली. बिहार राज्यामध्ये 80,000 शिक्षकांना प्रशिक्षण पुरवण्यास या ठिकाणी मदत केली. म्हणजे यापैकी सर्व या ठिकाणी योग्य उत्तर आहेत पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, युनिसेफच्या वतीने यवतमाळ जिल्ह्यामधील कोणत्या तालुक्यामध्ये शाळाबाह्य मुलांसाठी पर्यायी शाळेची सुविधा उपलब्ध करून दिली आहे? त्याचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक अ आर्णी. लक्षात ठेवा मित्रांनो, आर्णी याचं काय पहा योग्य उत्तर आहे पहा. खालील पर्यायापैकी हे युनिसेफने भारतामध्ये राबवलेलं महत्त्वपूर्ण कार्य आहे. तर बघा, 1967मध्ये युनिसेफने भारतामध्ये अवर्षणग्रस्त भागामध्ये जलस्रोताचं साठे जतन करून 95% खेड्यांना पिण्याचे शुद्ध पाणी पुरवलं, हे सुद्धा बरोबर आहे. 1985 ते 86मध्ये भारत सरकारच्या मदतीने रोगमुक्ती हा कार्यक्रमसुद्धा राबवला, हे सुद्धा बरोबर आहे. आणि युनिसेफच्या मदतीने भारतामध्ये 2008 ते 2008मध्ये 559 असणारा पोलिओ दर 2012मध्ये 0पर्यंत कमी करून 2014मध्ये पोलिओमुक्त करून टाकलं. म्हणजे यापैकी सर्व कामे या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, NCERT हा स्तरीय कार्य करणारी स्वायत्त संस्था आहे. तर ही राष्ट्रीय स्वायत्त संस्था मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे राष्ट्रीय. पुढचा प्रश्न मित्रांनो, राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषद नवी दिल्ली या संस्थेविषयी अचूक पर्यायाची आपल्याला निवड करायला लावलेली आहे. तर बघा, राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषद नवी दिल्ली ही एक राष्ट्रीय पातळीवर कार्य करणारी स्वायत्त संस्था आहे. बघा, हे सुद्धा बरोबर आहे. राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषद नवी दिल्ली ही संस्था भारत सरकारच्या शिक्षण मंत्रालयाची विद्याशाखा म्हणून कार्यरत आहे. मित्रांनो, हे सुद्धा बरोबर आहे. आणि या संस्थेचा मुख्य उद्देश काय आहे? शिक्षणाच्या संदर्भामध्ये केंद्र व राज्य सरकार यांना सल्ला देणे आणि सहाय्य करणे हा आहे. तर मित्रांनो, वरीलपैकी तिन्ही पर्याय काय आहेत पहा, बरोबर आहेत. म्हणून ऑप्शन क्रमांक ड आपलं बरोबर उत्तर आहे. राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेची स्थापना केव्हा झाली? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क, 1 सप्टेंबर 1961ला राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेची स्थापना झाली पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर मित्रांनो, याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ड, दिल्ली या ठिकाणी याचे योग्य उत्तर आहे पहा. राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेचं मुख्यालय दिल्ली या ठिकाणी स्थित आहे. NCERTचे प्रसिद्ध अध्यक्ष कोण असतात?
तर मानव संसाधन विकास मंत्री आणि केंद्रीय शिक्षण मंत्री हे असतात पहा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, NCERTच्या सदस्यामध्ये कोणाचा समावेश असतो? तर बघा मित्रांनो, कोणाचा समावेश असतो? तर विद्यापीठ अनुदान आयोगाच्या अध्यक्षांचा समावेश असतो. भारतातील सर्व राज्य, केंद्रशासित प्रदेश आणि शिक्षण मंत्री यांचा सुद्धा समावेश असतो. केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ म्हणजे CBSEचे अध्यक्ष यांचा सुद्धा या ठिकाणी समावेश असतो. म्हणजे यापैकी सर्वांचाच याचं योग्य उत्तर आहे पहा, लक्षात ठेवा, यापैकी सर्व. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालील पर्यायापैकी हे NCERTचे प्रमुख उद्दिष्ट आहे. तर प्रमुख उद्दिष्ट काय आहे? तर राष्ट्रीय शिक्षणाची रूपरेषा कार्यान्वित करणे, अभ्यासक्रमाची पुनर्रचना करणे, शिक्षण क्षेत्रामध्ये संशोधन आणि संशोधन वृत्तीला चालना दिली. म्हणजे यापैकी सर्व याचं योग्य उत्तर पहा, लक्षात ठेवायचं आहे, यापैकी सर्व याचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न आपके स्क्रीन के ऊपर ये रहा. NCERT मार्फत खालीलपैकी कोणते कार्य पार पाडण्यात येतं? तर मित्रांनो पहा, शिक्षक आणि प्रशिक्षणाशी संबंधित शैक्षणिक मार्गदर्शन साहित्य तयार करणे हे सुद्धा बरोबर आहे. शिक्षण क्षेत्रामधील नवप्रवाहाचा शिक्षक आणि शिक्षक प्रशिक्षकांना परिचय करून देणे हे सुद्धा बरोबर आहे. आणि सर्व राज्यामधील शिक्षण खाती आणि शैक्षणिक संस्थांना शिक्षणविषयक समस्येबाबत मार्गदर्शन करणे म्हणजे ऑप्शन क्रमांक ड यापैकी सर्व याचं काय पहा योग्य उत्तर आहे पहा, लक्षात ठेवायचं आहे यापैकी सर्व. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या शैक्षणिक संस्थेच्या वतीने CBSE बोर्डाची इयत्ता पहिली ते 12वीपर्यंत पुस्तके प्रकाशित केली जातात? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक NCERT याचं योग्य उत्तर होईल पहा. NCERTच्या वतीने कोणतं जर्नल प्रकाशित करण्यात येतं? कोणतं आहे मित्रांनो? तर बघा, the science teacher, the primary teacher आणि journal of value of education म्हणजे यापैकी सर्व. लक्षात ठेवा मित्रांनो, यापैकी सर्व याचं काय पहा योग्य उत्तर होईल पहा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, NCERTच्या वतीने भाषातून साहित्य प्रकाशित करण्यात येतं. कोणत्या भाषेतून? तर इंग्रजी, हिंदी, उर्दू म्हणजे यापैकी सर्व. लक्षात ठेवा मित्रांनो, यापैकी सर्व याचं काय पहा योग्य उत्तर होईल पहा, यापैकी सर्व. नेक्स्ट आहे पहा, खालील पर्यायापैकी कोणत्या ठिकाणी NCERTचे प्रादेशिक प्रकाशन केंद्र आहे? प्रादेशिक प्रकाशन केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? तर बघा, बँगलोरमध्ये, अलाहाबादमध्ये, कोलकातामध्ये म्हणजे यापैकी सर्व ठिकाणी मित्रांनो याचं बरोबर उत्तर होईल पहा. खालीलपैकी कोणती संस्था NCERTची उपसंस्था म्हणून कार्य करते? तर कोणती संस्था आहे मित्रांनो? त्याचे योग्य उत्तर होईल पहा ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी पहिला काय आहे, पंडित सुंदरलाल शर्मा केंद्रीय व्यावसायिक शिक्षण संस्था भोपाळ ही सुद्धा आहे पहा, राष्ट्रीय शिक्षण संस्था दिल्ली सुद्धा आणि केंद्रीय शिक्षण तंत्रज्ञान संस्था दिल्ली म्हणजे यापैकी सर्व संस्था याचं उपसंस्था म्हणून कार्य करतात.
प्रश्न क्रमांक पुढचा मित्रांनो, NCERTच्या उपसंस्थेच्या वतीने केंद्रीय चित्रपट ग्रंथालय आणि इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठाचे विविध कार्यक्रम प्रसारित करण्यात येतात. तर मित्रांनो, ऑप्शन क्रमांक ब केंद्रीय शिक्षण आणि तंत्रज्ञान संस्था दिल्ली हे याचं योग्य उत्तर आहे पहा. ऑप्शन क्रमांक ब याचं बरोबर उत्तर होईल पहा. नेक्स्ट आहे मित्रांनो, NCERT मार्फत 4 क्षेत्रासाठी 4 ठिकाणी क्षेत्रीय शिक्षण संस्था चालवण्यात येतात. या शिक्षण संस्था कोणत्या ठिकाणी आहेत? तर बघा, अजमेर, भोपाळ, भुवनेश्वर आणि म्हैसूर या ठिकाणी मित्रांनो या संस्था आपल्याला पाहायला मिळतात. ऑप्शन क्रमांक अ. NCERT मार्फत चालवण्यात येणाऱ्या क्षेत्रीय शिक्षण संस्थेचे प्रमुख उद्देश म्हणजे काय? तर प्रमुख उद्देश म्हणजे काय मित्रांनो, तर जिल्हास्तर आणि शालेय शिक्षण विभागाअंतर्गत कार्य करणाऱ्या शिक्षकांसाठी सेवा अंतर्गत प्रशिक्षणाची सुविधा उपलब्ध करून देणे हा ऑप्शन बरोबर आहे पहा. आणि मर्यादित प्रमाणामध्ये सेवापूर्व व्यावसायिक प्रशिक्षणाची सुविधा उपलब्ध करून देणे हा सुद्धा आहे. म्हणजे पर्याय अ आणि ब मित्रांनो याचं ऑप्शन क्रमांक क बरोबर उत्तर होईल. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी हे NCERTचे प्रमुख कार्य आहे. तर कोणतं कार्य आहे पहा, युनिसेफ, युनेस्को यासारख्या आंतरराष्ट्रीय स्तरावर कार्य करणाऱ्या संस्थांसोबत समन्वय राखणे बरोबर आहे. अध्ययन अध्यापनासंदर्भामध्ये नवनवीन तंत्रे आणि साहित्य विकसित करणे हे सुद्धा आहे. म्हणजे यापैकी सर्व मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी हा एक NCERT कडून राबवण्यात येणारा महत्त्वाचा उपक्रम आहे. तर कोणता आहे बघा, शिक्षकासंबंधित शिक्षक प्रशिक्षण विषयक उपक्रम, शालेय अभ्यासक्रमासंदर्भामध्ये संशोधन आणि विषयक उपक्रम, अध्ययन साहित्य प्रकाशन आणि प्रसार कार्यविषयक उपक्रम. म्हणजे यापैकी सर्व याचं काय पहा योग्य उत्तर आहे पहा. लक्षात ठेवा, यापैकी सर्व. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, NCERTची सर्वात प्रमुख संस्था कोणती आहे? तर राष्ट्रीय शिक्षण संस्था दिल्ली, ऑप्शन क्रमांक ब आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, NCERTच्या उपसंस्थेमार्फत व्यावसायिक कार्यानुभव शिक्षणामध्ये संशोधन आणि प्रशिक्षणाचा विस्तार विषयक कार्यक्रम राबवण्यात येतात. तर मित्रांनो, कोणते कार्यक्रम राबवण्यात येतात? तर पंडित सुंदरलाल शर्मा केंद्रीय व्यावसायिक शिक्षण संस्था भोपाळ याचं काय पहा योग्य उत्तर होईल पहा. समजलं, या संस्थेमार्फत. पुढचा प्रश्न मित्रांनो, राष्ट्रीय शिक्षक प्रशिक्षण परिषद नवी दिल्ली या शैक्षणिक संस्थेची स्थापना कधी झाली? तर मित्रांनो कधी झाली? तर ऑप्शन क्रमांक क 1 सप्टेंबर 1961ला याचं योग्य उत्तर आहे पहा, 1 सप्टेंबर 1961. नेक्स्ट आहे मित्रांनो, या टिंबटिंब या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून नव्या तंत्रज्ञान अधिष्ठित काळाची आव्हाने समर्थपणे पेलणारा शिक्षक घडवण्यासाठी शिक्षक प्रशिक्षणाची रूपरेषा तयार करण्यात येते. त्याचे योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक ब NCTE, लक्षात ठेवा.
राष्ट्रीय शिक्षक आणि शिक्षण परिषद NCTEची प्रमुख उद्दिष्टे म्हणजे? तर बघा, शिक्षक प्रशिक्षण व्यवस्थेमध्ये सुधारणा घडवण्यासाठी योजना तयार करणे, बरोबर आहे पहा. शिक्षक प्रशिक्षणाच्या नियमामध्ये दर्जामध्ये सुधारणा घडवून आणणे हे सुद्धा बरोबर आहे. आणि शिक्षक आणि शिक्षण संस्थावर नियंत्रण ठेवणे हे सुद्धा, म्हणजे यापैकी सर्व याचं योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, राष्ट्रीय शिक्षक आणि शिक्षण परिषदेच्या वतीने कोणतं कार्य पार पाडण्यात येतात? तर कोणते कार्य आहेत पहा. शिक्षक आणि शिक्षणाच्या संदर्भामध्ये केंद्र सरकार, राज्य सरकार आणि विद्यापीठ यांच्यामध्ये समन्वय राखणे, शिक्षक आणि शिक्षण संस्थाच्या शैक्षणिक आणि भौतिक सुविधाबाबत मार्गदर्शन करणे आणि शिक्षक शिक्षणाचा दर्जा उंचवण्याच्या हेतूने संशोधनाला प्रोत्साहन देणे. म्हणजे यापैकी सर्व आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल पहा. लक्षात ठेवा, यापैकी सर्व याचं योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, शिक्षक आणि शिक्षणाच्या संदर्भामध्ये स्तरानुरूप उद्दिष्टांची निश्चिती करणे, अभ्यासक्रम तयार करणे आणि अध्यापन आणि मूल्यमापनाच्या पद्धती विकसित करणे या संदर्भामध्ये कोणती संस्था कार्य करते? तर कोणती संस्था मित्रांनो? तो ऑप्शन क्रमांक अ NCET मित्रांनो ही जी काय संस्था ही कार्य करते पहा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, NCTE या पदसिद्ध अध्यक्षपदी कोण असतात? तर कोण असतात मित्रांनो? तर भारताचे शिक्षण मंत्रालयाचे मंत्री असतात पहा. ऑप्शन क्रमांक क याचं योग्य उत्तर होईल पहा. NCTEचे पदसिद्ध सचिव म्हणून कोण काम पाहतात? तर कोण पाहतात मित्रांनो? तर ऑप्शन क्रमांक क NCERTचे संचालक याचं योग्य उत्तर होईल पहा. NCETचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर नवी दिल्ली मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ब. पुढचा प्रश्न मित्रांनो, NCETचे दक्षिण क्षेत्रीय कार्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर बेंगलुरू या ठिकाणी मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ड बेंगलुरू. पुढचा प्रश्न मित्रांनो, NCETचे पूर्व क्षेत्रीय कार्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर मित्रांनो याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ड भोपाळ या ठिकाणी पहा. NCETचे पश्चिम क्षेत्रीय कार्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर पश्चिम क्षेत्रीय कार्यालय मित्रांनो याचं योग्य उत्तर येईल ऑप्शन क्रमांक ड भोपाळ या ठिकाणी पहा. नेक्स्ट आहे मित्रांनो, NCETचे उत्तर क्षेत्रीय कार्यालय, NCETचं उत्तर क्षेत्रीय कार्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर जयपूर मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक अ जयपूर. नेक्स्ट आहे पहा, NCETच्या कामकाजासंदर्भामध्ये प्रमुख समित्या अस्तित्वात आहेत. तर बघा कोणत्या प्रमुख समित्या, तर तीन प्रमुख समित्या या ठिकाणी अस्तित्वामध्ये आहेत. NCETचा महत्त्वपूर्ण निर्णय घेणारी सर्वोच्च समिती म्हणजे? तर बघा सर्वसाधारण समिती, ऑप्शन क्रमांक ब सर्वसाधारण समिती. NCETच्या सर्वसाधारण समिती संदर्भामध्ये अचूक विधान आपल्याला ओळखायचं आहे पहा.
तर मित्रांनो, ही अचूक विधान आपल्याला या ठिकाणी ओळखायला लावलं आहे. तर याचं योग्य उत्तर होईल पहा, सर्वसाधारण समिती NCTची निर्णय घेणारी सर्वोच्च समिती. पहा, हे विधानसुद्धा बरोबर आहे. ही समिती भारत सरकारच्या शिक्षण मंत्रालयाअंतर्गत काम करते, हे सुद्धा वाक्य बरोबर आहे. आणि या समितीकडून शासनाच्या धोरणाची अंमलबजावणी करण्यासंदर्भामध्ये नियम तयार करण्यात येतात, हे सुद्धा बरोबर आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक ड यापैकी सर्व याचं काय पहा योग्य उत्तर होईल. टिंबटिंब या शैक्षणिक संस्थेकडून शिक्षक आणि प्रशिक्षण संस्थांना सर्व गरजा आणि क्वालिटीची पातळी तपासून अनुदान देण्यासंदर्भामध्ये शासनाकडे शिफारस केली जाते. तर कोणतेही मित्रांनो याचं योग्य उत्तर काय होईल? ऑप्शन क्रमांक ब NCTE. लक्षात ठेवा NCTE. Next आहे पहा, NCTE या शैक्षणिक संस्थेच्या वतीने मासिकाचे नियतकालिकाचे प्रकाशन करण्यात येतं. तर कोणते मित्रांनो मासिक आणि नियतकालिक? त्याचे योग्य उत्तर होईल ऑप्शन्स क्रमांक जर्नल ऑफ टीचर सपोर्ट हे सुद्धा आहे पहा, Indian journal of teacher education हे सुद्धा आहे आणि अन्वेषिका हे सुद्धा आहे. म्हणजे यापैकी सर्व याचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न मित्रांनो, टिंबटिंब वर्षापासून NCET या शैक्षणिक संस्थेस वैधानिक स्वायत्तता जी काही प्रदान करण्यात आली, वैधानिक स्वायत्तता तर कोणत्या सालापासून करण्यात आली? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1995. मित्रांनो लक्षात ठेवा, 1995 पासून ही करण्यात आली. पहा, संपूर्ण व्हिडिओ पाहिला तुमचं अभिनंदन, तुम्ही एकदम जागृत आहात. आणि पहा या ठिकाणी तुम्ही प्रश्नाची क्वालिटी पाहिली, क्वांटिटी पाहिली कशा प्रकारची आहे, कुठल्याही प्रकारचा आपल्याला या ठिकाणी सिलेबसच्या बाहेरनुसार आपण प्रश्न घेतलेला नाही. पहा जे केंद्र प्रमुखसाठी ते सगळं तुमच्यासमोर मी मांडलेलं आहे. क्वालिटी पहा, क्वांटिटी पहा, PDF घ्यायलाच लागते. पहा आता आपल्याला काय करायचं आहे, लवकरात लवकर फोनपेमध्ये जा पटकन आणि लगेच या नंबरला बघा फोनपे करा. 9325230840 हा जो काही फोनपे आणि गुगल पे नंबर आहे यावर तुम्ही 399 रुपये पेमेंट करा आणि याच नंबरला स्क्रीनशॉट पाठवा. पहा मी तुम्हाला एका मिनिटामध्ये PDF पाठवून देईल. पहा लवकरात लवकर घ्या मित्रांनो, वेळ फार कमी. पहा कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी मी या ठिकाणी PDF बनवलेली पहा, कारण की पहा आता वेळ कमी बघा, कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आणि रिव्हिजन करण्यासाठी चांगल्या PDF आहेत. तुम्ही बघा कधी तुम्ही मोकळ्या वेळेमध्ये प्रवासामध्ये कुठेही हा PDF read करू शकता आणि एक एक मार्क आपला कव्हर करू शकता. बघा एक एक मार्क शेवटच्या हाती खूप महत्त्वाचा असतो. पहा ज्यांचं काम हुकलेलं एक एक मार्क होऊन दोन दोन मार्क होऊन त्यांना विचार त्याची किंमत काय असते. बघा एक एक मार्क जर आपण या ठिकाणी कमवला तर नक्कीच यश आपल्या पदरामध्ये पडणार आहे. त्यामुळे टाइमपास करू नका, नंतरून तुम्ही PDF घ्याल तुम्हाला होईल फायदा, परंतु आता PDF घेतली तर तुम्ही 2-3 वेळेस ती वाचून काढाल, चांगल्या प्रकारे तुमचा या ठिकाणी फायदा होऊन जाईल. पहा कोणतीही चांगली गोष्ट असेल तर ते लगेच घेतली पाहिजे, आपण टाइमपास नाही केला पाहिजे किंवा लय विचार पण नाही केला पाहिजे पैशाचा. बघा असे पैसे आपले कुठेही खर्च होऊन जातात आणि लगेच तुम्हाला या ठिकाणी फायदा होऊन जाईल. पहा 399 रुपये लगेच जा फोनपे गुगल पेमध्ये किंवा QR scan करा आणि लगेच पाठवा, मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळ्या PDF पाठवून देईल.